नगर जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात टोपीची संख्या कमी आहे.
वापरतात. संख्या आता बऱ्यापैकी कमी झालेली आहे.
बरोबर आहे. कर्डिले साहेब, तुम्ही तरुण येतं, यंग येतं, तुम्ही आता हे जुन्या पद्धतीचे जे पेहरावा बदला, पॅन्ट शर्ट घालीत जा. म्हणलं मी शेतकरीचा मुलगा आहे आणि मला शेतकऱ्याचं सारखंच राहायला आवडेल.
तुम्ही जेव्हा पंकजा मुंडे तुम्हाला म्हणाले की ओ टोपीवाले उठा, तर ही तुमची टोपी ही तुमची खूण आहे. मला वाटतं आजकाल नगर जिल्ह्यामध्ये फार कमी राजकारणी जे टोपी वापरतात,
नाही, नगर जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात टोपीची संख्या कमी आहे.
संख्या आता बऱ्यापैकी कमी झालेली आहे.
बरोबर आहे. आणि आपण मुळातच शेतकरी कुटुंबामधून आलेलो आहे, त्याच्यामुळं आता शेतकरी कुटुंबामधून आल्यामुळं हे जे पेहराव बदलण्याचं काही आवश्यकता नाही.
बरं,
मला अनेक आपले विधानसभेचे आमदार मंत्री म्हणायचे, कर्डिले साहेब तुम्ही तरुण येतं, यंग येतं, तुम्ही आता हे जुन्या पद्धतीचे जे पेहरावा बदला, पॅन्ट शर्ट घालीत जा.
हां,
म्हणलं मी शेतकरीचा मुलगा आहे आणि मला शेतकऱ्याचं सारखंच राहायला आवडेल.
बरं, ओके. 95 साली जेव्हा तुम्ही आमदारकीचं जेव्हा पहिल्यांदा उभे राहिला असाल, अक्षय कर्डिले जे तुमचे चिरंजीव आहेत ते पण तुमच्या बरोबर बऱ्यापैकी फिरतात. तुम्हाला काय वाटतं की तुमचा राजकीय जो वारसा आहे तो अक्षयने चालवावा म्हणून?
नाही, आता तो फिरण्याचं कारण आहे, आता मी आमदार होतो आणि कुठल्याही मुलाला असं वाटतं का आपल्या वडिलासाठी आपण आता मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, म्हणून आता ते भूमिका बजावण्याचं काम ते करत असतात.
तुम्ही जेव्हा राजकारणात आले तेव्हा तुम्हाला सांगायला कोण नव्हतं, तुम्ही आता
मी राजकारणात होतो त्यावेळेला मला कुठल्याच प्रकारचं कोणी सांगायला कोणीच नव्हतं कुटुंबामध्ये, सगळे शेतकरी माणसं, साधे माणसं होतो.
मग आता तुम्ही अक्षयला काय सांगता?
नाही, आता अक्षयला आता तो त्याच्या कर्तृत्वावर तो निर्णय तो ठरवेल. आता मी सांगून आता तो पूर्वीसारखा काळ राहिला नाही. पूर्वीचा का वाटायचं का कोणाचा एखादा जर वडील खासदार असेल, आमदार असेल, मग त्याचा मुलगा खासदार आमदार होतो. आता ते दिवस संपलेले आहेत. आता प्रत्येकाला स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून द्यावं लागेल, तरच त्याला संधी मिळण्याचं काम होईल.
काम होऊ शकतं. कर्डिले साहेब, तुमचे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे संबंध कसे आहेत?
त्याचं कारण असं आहे का मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला लोकप्रतिनिधी असल्यामुळं त्यांना मला मदत करण्यामध्ये किंवा माझ्याला सहकार्य करण्यामध्ये नेहमीच त्यांना आनंद होत होता. तर आता 2014ला ते राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्या सगळ्या राजकीय जीवनामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी कधी मिळाला नाही तेवढा मात्र मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी निधी दिला, मदतही केली, सहकार्य केलं. आणि आजही तुम्हाला सांगतो का त्यांच्याच सहकार्याने, त्यांच्याच मदतीनेच मला ही जी काही उमेदवारी पहिल्या यादीमध्ये सुद्धा मिळण्याचं काम झालेलं आहे.
ओके. पण असे संबंध जेव्हा आम्ही बोलतो की विखे आणि कर्डिले यांच्यामध्ये बुवा काहीतरी आतून काहीतरी काहीतरी घुसपट चालू असते, तर तसं ते जशी चर्चा बाहेर आहे तसं आहे का हो तसं?
नाही नाही, आमचा जे काही संघर्ष झाला ते आमचा ओपन संघर्ष झालेला होता, परंतु आता हा सगळा संघर्ष पूर्णपणे आमचा सरलेला आहे.
बरं,
आता आम्ही सगळी एक विचाराने सगळ्या काही गोष्टी करतोय.
ओके.
आता कालच्या लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा मी अतिशय तुम्हाला सांगतो, त्यांच्याही पुढं जाऊन दोन पावलं मी आता त्यांचा प्रचार करण्याचं काम करत होतो. आणि मला असं वाटत होतं का काही जरी झाले तर खासदार सुजय विखे पाटील परत एकदा खासदार व्हावं.
त्याचं कारण असं आहे का त्यांनी कामसुद्धा खूप चांगलं केलं. आता थोडंसं संपर्क पाहतो, आता एवढा मोठा मतदारसंघ आहे ते काही होऊ शकत नाही. आणि आता लोकांच्या अपेक्षा असं झाल्यात का जसा एखादा जिल्हा परिषदेचा सदस्य, विधानसभेचा आमदार संपर्क ठेवतो तेवढाच खासदारांनी सुद्धा संपर्क ठेवला पाहिजे ना, अशी लोकांची अपेक्षा तयार झाली.